मित्रांनो, महानगरपालिका हे दररोजच अगदी आता नवल किशोर राम जे नवीन आयुक्त आलेले आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली शहरभर वेगवेगळ्या प्रकारची कारवाया करत असतात. त्याच्यामध्ये अतिक्रमण विरोधात कारवाई असेल किंवा कचरा साफ करणे या याच्यावरची कारवाई असते आणि जे अनधिकृत फ्लेक्स बोर्ड, बॅनर, झेंडे हे लावलेले आहेत शहरभरामध्ये त्यावरही कारवाई करत असतात. तर असे हे कारवाई केलेले मला म्हणजे टी व्ही टेनला प्रेस नोटद्वारे आम्हाला त्याची माहिती येत असते. आता कालच म्हणजे चोवीस दहा दोन हजार पंचवीसला आम्हाला एक कारवाईची प्रेस नोट आलेली आहे, ती तुम्हाला इथे बघायला मिळेलच. यामध्ये फ्लेक्स बोर्ड, बॅनर, झेंडे हे शहरभरामध्ये रोजच काढतात, पण अगदी आता कालचंच हे पाठवलेलं आहे. त्याचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो की ते कारवाई प्रेस नोटबरोबरच फोटोसुद्धा पाठवतात. यावेळी फक्त दोनच फोटो पाठवलेले आहेत. एक छोटंसं बोर्ड काढण्याचा तुम्हाला इथं दिसेल आणि दुसरा मात्र जो बोर्ड आहे ना तो नीट बघा, तुमच्या लक्षात येईल की मी हा का दाखवतो आहे. तर याच्यावर आहेत मुरली अण्णा मोहोळ. तर अर्थात महानगरपालिकेला असंही दाखवायचं आहे का की जसं आता मुरली अण्णा मोहोळच्या विरुद्ध रोज धंगेकर नवीन नवीन जे काय फोटो बॉम्ब टाकतायत, त्याचबरोबर हा सुद्धा एक महानगरपालिकेतर्फे फोटो बॉम्ब आहे का, ज्यामध्ये त्यांना असं दाखवायचं आहे की मुरली अण्णा मोहोळ हे अनधिकृत फ्लेक्ससुद्धा लावतात आणि यांच्यावर आम्ही कारवाई करतो. तर याच्यामध्ये तुम्ही प्रेस नोटमध्ये सुद्धा बघा की उप आयुक्त परवाना व आकाशचिन्ह विभाग म्हणजे जे आहेत अधिकारी त्यांना असंही दाखवायचं की आम्ही जेव्हा कारवाई करतो तेव्हा कुणालाही सोडत नाही, अगदी खासदारांनाही नाही. का हा फक्त योगायोग आहे? मित्रांनो तुम्हीच सांगा.
आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.